रडू नको बाया बाया, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
पाणी घेऊन येते.
हं.
पुढं?
पुढे संपलं की आता.
आणि ही 15 ऑगस्टच्या शुभेच्छा कोण देणार?
15 ऑगस्ट, आज आहे झेंडा बंधन. आज तुम्हाला मी शुभेच्छा देणार आहे.
हां.
झेंडा बंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि काय आहे तुमचं?
मध्येच लागतो या.
नाही, फोन कट केला मी. हां, बोल. ते आलं तर सोन्याचं. हां, बोल की.
करू आता.
हं?
आज आहे झेंडा बंधन.
झेंडावंदन झालं की आता झेंडावंदनाच्या शुभेच्छा दिल्या त्या. आता म्हणाव, तुम्ही खुशालीत आहात का? तुम्ही कसे आहात? जेवलात का?
मी इकडे बघ.
बघा बघा, आम्ही टकामका.
ही बघा मी
काय?
इकडे बघा की.
श्रावण महिना आहे.
आज श्रावण महिना आहे.
आणि उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. श्रीकृष्णाच्या जन्माच्या शुभेच्छा कोण द्यायचं?
श्रीकृष्णाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्रीकृष्णाच्या जन्माच्या.
श्रीकृष्णाच्या जन्माच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोंबडी, अंडी, मटण, मटण खाऊ नका.
कोंबडी, अंडी, नाही, भाजी चपाती खावा.
हा, भाजी चपाती खावा.
वरीचा भात खावा.
वरीचा भात, खिचडी. खिचडीच तांदूळ खाल्लं का?
मी खात असते, मी तुम्ही खात.
मग तू खात नाही का? मग तू काय खाते?
आता व्हिडिओ मस्त पाहिजे. इसलं वैभव, इसलं वैभव बघूया.
इसले वैभव काय बघायचंय?
बघूया.
आता तर ती बघणार माणूस बी गेल बघ हाय का? तू बोलत नाहीस त्याच्यामुळे बघा की वयस.
अगं क्लास.
बघा की, बघा की म्हणा, आम्ही एवढं करतोय. पप्पी घे. मी काकाची पप्पी घेते.
मी काकाची पप्पी घेते.
आणि जोरात घेते, चावती म्हणा. हो का, चावायला लागल्या कार्टी चावती.
चला बाय.
बाय. आता आम्ही जेवायला जातो.
आता आम्ही काय खाणार आहे?
हं?
वरीचा भात.
वरीचा भात.
आणि शेंगदाण्याची आमटी.
आणि शेंगदाण्याची आमटी.
आणि काय दामटी?
नाही.
नाही ना?
हं.
लिंबू अंडी दामटी?
नाही.
नाही ना?
हं.
तसलं ते भूताला चालत आहे का नाही? हा.
अंधारात नाही तर.
आणि गप झोपा हातरून पांघरून घेऊन. सांग ग चांगू, काय होतं सांग बर.
आता झोपा, भूत येते ती.
हं.
पांघरून घेऊन. माझा डोळ काका, माझा डोळ कुठे आहे?
हा, असं झोपायचं असतंय, पांघरून घेऊन झोपायचं असतंय. तुम्ही येडच आहे. असं झोपायचं की भूताला पण दिसलंच नाही पाहिजे, आहे का नाही? कसं सांग आणि पोरांनी सांग, मोबाईल घेऊ नका, डोळं जाते ती. सांग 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 लवकर.
पोरांना मोबाईल घ्यायचा नाही, डोळ जाते ते आपले.
हा, आणि काय होते नाकातनं?
नाकातनं
शिंबूड येतोय.
शिंबूड येतोय.
आणि लय घाण येतोय शिंबूड. शाळेत सगळी चिडवते ती.
त्या सगळी चिडते ती.
आणि अजून काय होतंय? कानानं ऐकायला येत नाही.
आणि अजून मोये मोये करायचं.
तसलं नाही करायचं येड्यागत मोये मोये फे फे. चला बाय.
बाय, आम्ही आता चाललो जेवायला.
हा, उद्या परत भेटू.
उद्या परत भेटू आपण.
मग तुझं नाव सांगितलंस तू.
अनन्या दिगंबर गुरव.
आणि स्पेशल नाव चांगू.
चांगू. आता बाय बाय, आम्ही चाललो.
हा, धन्यवाद आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल.
हाय हाय करा हाय.
हा, हाय करूया, हाय.
हाय.
आणि धन्यवाद आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल.
आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
अजून काय? बास की आता.
बस आता. आता आपण इथल्या वैभव बघायचं.
आता त्यांच्या आईला आपण शेंगदाणं आणि खिचडी घालायची नसते, खायला ग.
घालायचं. घालायची.
श्रावण महिना चालू आहे.
द्यायची त्यांना.
पादलं कोण? शी घाणेरडे.
मम्मी.
ए गाठी. अगं ही कट होऊ ना की.
अव अव, असं करा त्याला.